अच्छा तर महानगरपालिकेने ई ऑफिस प्रणाली चालू केलेली आहे त्यामुळे नागरिकांची पत्रं जी आहेत ही ई ऑफिस प्रणालीद्वारे त्या त्या संबंधित विभागाकडे जातात ज्या विभागाशी ते संबंधित आहेत जर म्युन्सिपल कर्मचारी कामगार सेना यांनी म्हटल्याप्रमाणे जो काही पत्रव्यवहार असेल हा त्या संबंधित विभागाकडे जाऊन त्यांनी काय कार्यवाही केलेली आहे याबाबतचा अहवाल आम्ही मागवत आहोत आणि याबाबत आयुक्त महोदयांनाही अवगत करण्याबाबत कार्यवाही करण्यात येणार आहे याव्यतिरिक्त त्यांची अशी मागणी असेल की आयुक्त कार्यालयामध्ये ते गेले नाही आहेत पत्र वगैरे तर प्रत्येक पत्र काही आयुक्त कार्यालयात डायरेक्ट जाणार नाही अशा अशा पद्धतीने आता टपल रूट केलं आहे कारण त्याच्यामध्ये जो आहे टपालामध्ये फार वेळ जातो त्यामुळे ते, ते पत्र जे आहे ते आधी संबंधित विभागात जावं आणि त्याची सी सी मात्र ज्या वेळेला एक पत्र असतं ते दोन तीन विभागांशी संबंधित असतं तर ही ऑफिस प्रणालीमध्ये अशी सुविधा आहे की ती ॲट अ टाईम आपण दोन तीन विभागांना ते पत्र पाठवू शकतो तर अशा पद्धतीने पत्रव्यवहाराची जी आहे ती आपण निश्चिती केलेली आहे व्यतिरिक्तही या पत्रांच्या बाबतीत त्यांच्या म्हणण्यानुसार कार्यवाही काय झाली किंवा नाही याचा अहवाल घेऊन आपल्याला त्याबाबत माहिती देण्यात येईल